वेळचा प्रसंग असा लक्ष देऊन ऐका. महाराजांच्या जीवनातला पाच मिनिटाचा सांगतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. महाराजांचा राज्याभिषेक झाला, तारीख कुणाला सांगता येईल? महाराज छत्रपती झाले, तारीख होती सहा जून. तर महाराजांना छत्रपती हे पद बहाल झालं, महाराजांचा राज्याभिषेक झाला. आणि राज्याभिषेक झाल्यानंतर महाराजांचा राज्याभिषेक होऊ नये याकरता अनेक प्रयत्न केले औरंगजेबाने, अनेक प्रयत्न केले की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊ नये. तर महाराजांचा राज्याभिषेक रोखण्यासाठी औरंगजेबाने त्याच्या दूत भावाची नेमणूक केली होती. तो राहत होता नगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुक्यामध्ये बहादूरगड नावाचा गड, त्या बहादूरगडावरती त्याचा तो दूध भाऊ राहत होता. त्याचं नाव होतं खान जहान बहादूर खान कोकलदास शैबत जंग. काय होतं नाव त्याचं? खान जहान बहादूर खान कोकलदास शैबत जंग. किती वजनदार नाव आहे. लोक काय काय म्हणतात, महाराज त्याची बायको त्याचं नाव कसं काय घेत असेल? हा कसं का घ्यायना, आपल्याला काय करायचंय? पण नाव मात्र ह्या गड्याचं लय वजनदार, त्या दूध भावाचा औरंगजेबाच्या, खान जहान बहादूर खान कोकलदास शैबत जंग. आणि त्याची नियुक्ती याच्यासाठी केली होती फक्त महाराजांचा राज्याभिषेक रोखायचा. राहत होता नगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुक्यामध्ये बहादूरगड नावाचा ठिकाण. पण त्याने प्रयत्न केलं तरी महाराजांचा राज्याभिषेक झाला. आणि राज्याभिषेक झाल्यानंतर त्या बहादूर खानाला औरंगजेबाने पत्र दिलं का रे, अरे ते राज्याभिषेक झाला आणि तू तिथं करतो काय? तर बहादूर खानाने सांगितलं, हुजूर मी अनेक प्रयत्न केले इकडून उत्तरेकडून राज्याभिषेक रोखण्याचे, पण हुजूर बहुतेक खुदाचीच इच्छा असावी की महाराज छत्रपती व्हावे. काय उत्तर आहे त्याचं? हुजूर मी भरपूर प्रयत्न केले राज्याभिषेक रोखण्याचे, पण बहुतेक खुदाचीच इच्छा असावी की शिवाजी छत्रपती व्हावे. पण पण हुजूर झालं ते व्हायचं ते होऊ द्या, आता झालं ते, पण पण हुजूर. त्याला आता औरंगजेबाची दुखणी नस माहिती होती. तो म्हटला, हुजूर जे व्हायचंय ते झालं, पण हुजूर मी बहादूरगडावर एक कोटी नगद आणि दोनशे दक्षिणी घोडे जमा करून ठेवलेत, एवढा पावसाळा होऊ द्या लगेच तुमच्याकडे पाठवून देतो. एक कोटी शब्द ऐकला की ते झालं गार. ते म्हणलं वा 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 वा, मला भले पट्टे शबास, दे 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 दे, म्हणले लवकर दे पाठवून. ते म्हणले काम झालं, हे झालं गार, म्हणले एवढ्याने पैसे म्हटलं की, पण इथून पुढे जरा नीट राहा. काय म्हणलं औरंगजेब, इथून पुढे नीट राहा. पण ऐका, ही बातमी जेवढ्या वेगामध्ये आग्र्याला पोहोचली औरंगजेबाकडे, त्याच्या दुप्पट वेगामध्ये ही बातमी रायगडावरती महाराजांच्या जवळ पोहोचली की बहादूरगडावर किती आहेत? एक कोटी नगद आणि दोनशे दक्षिणी घोडेत. महाराजांनी विचार केला, नाहीतरी आता राज्याभिषेक झालाच होता, मग खर्च झाला राज्याभिषेकाला, आयती चालून संधी आली एक कोटी उडवण्याची. महाराजांनी त्यांचे सरसेनापती त्यांना आवाज दिला. सरसेनापती होते महाराजांचे हंबीरराव मोहिते. हंबीरराव आले. हंबीरराव जी महाराज, बहादूरगडावरती एक कोटी आहेत.
हंबीरराव म्हटले आणतो. काय म्हटले हंबीरराव? आणतो. बघा राजामधला आणि प्रधानामधला किती सुंदर संवाद आहे. राजे म्हटले हंबीरराव गडावरती एक कोटी आहेत बहादूर गडावर. हंबीरराव म्हटले आणतो. तिथं त्यांनी कारण दिलं नाही. महाराज सध्या पावसाळा सुरू, मला थोडी अलर्जी, अंग कणकण करतय, बघू नंतर म्हणले का? नाही ना. महाराज म्हटले एक कोटी आहेत. प्रधान म्हटले आणतो. बरं आणणं सोपं आहे का? आणणं सोपं नाही. का सोपं नाही? तर बहादूर गडावरती तो बहादूर खान पस्तीस हजाराची खडी फौज घेऊन त्या ठिकाणी उभा आहे. पस्तीस हजाराचं सैन्य त्याच्याकडं, आणि रायगडावर सैन्य कुठे एवढं? स्वराज्याचा नियम अक्षय तृतीयेपर्यंत स्वराज्य संवर्धनाकरता सगळं सैन्य फिरायचं, आणि अक्षय तृतीया झाली की आपापल्या शेतीच्या कामासाठी आगुटीला गावाकडे यायचं सैन्य. गडाव कुठं आहे सैन्य? पण आपल्याकडे आणीबाणी आली, भूकंप झाला, काही दंगल झाली की राज्यामध्ये राज्य राखीव दल नावाचं सैन्य असतं ना शासनाकडे ठेवलेलं, ही राज्य राखीव दल नावाची संकल्पना देखील छत्रपती शिवाजी महाराजांची. तसं नेहमी रायगडावरती दहा हजाराचं सैन्य राज्य राखीव दल म्हणून ठेवलेलं असायचं. हंबीररावाने ते दहा हजार सैन्य घेतलं आपल्या बरोबर, एक हजार गडाच्या संरक्षणासाठी तिथेच ठेवलं आणि नऊ हजाराच्या फौजेचे दोन भाग केले. एक केला सात हजाराचा आणि एक केला दोन हजाराचा. दोन हजाराची फौज घेऊन हंबीरराव पुण्यामध्ये आले रायगडावरून. पुण्यावरून सांडस पाटस करत सोलापूर हायवेने बहादूरगडाच्या जवळ असलेले एक करकुंभ नावाचं गाव, तिथे दोन हजाराची फौज घेऊन येऊन थांबले हंबीरराव. आणि त्यांच्या हाताखालचा एक सरदार पुण्यामधून रांजणगाव शिरूर करत करत नगर नगर मार्गे तो सात हजाराचं फौज घेऊन निघाला बहादूरगडाकडे. जसा तो सात हजाराची फौज घेऊन निघाला सरदार, बहादूरगड जवळ येत होता तसा मोठ्या मोठ्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केल्या त्या मावळ्यांनी, सैन्यांनी शिवाजी महाराजांच्या, हर हर महादेव. वाह, मला वाटलं मावळे झोपले काय की, पण मावळे जागेत बर का, मावळे जागेत. मावळ्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केल्या, हर हर भवानी. वा, हे मोठ्या मोठ्यांनी घोषणा देत देत सैन्य निघालो. हा आवाज गेला बहादूरगडाच्या कानावर. एक सैन्य पळत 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 आला सैनिकन बहादूर खानाला म्हणला, हुजूर हुजूर हुजूर. ते म्हणला काय? ते आले. ते म्हणला कोण? ते मावळे. आणि ते म्हणले दिवसा? हो म्हणलं दिवसाच आले. आणि ते म्हणलं ते तर रात्री येतेत, कारण त्याला सवय होती रात्रीची. आणि खरंय बरं का, शिवाजी महाराजांच्या लढाया दिवसा नाही, कधी व्हायच्या? रात्रीच व्हायच्या महाराज. दिवसा हालचाल करायची नाही, थोडं सैन्य घेऊन रात्रीचा हल्ला करायचा आणि मोहीम फत्ते करायची, ही महाराजांची पद्धत. पण ऐका, ते रात्रीच्या वेळेला जवळपास नव्वद टक्के लढाया ह्या आमोशाच्या रात्री काळ्या कबीरनं.
ते मुहूर्त नाही नामुशान हे हे असलं नव्हतं त्यांच्याकडे मुहूर्त बिहूर्त. ते अलीकडे आपल्याला सवय लागली मुहूर्त बघायची. आमच्या घरातला माणूस असा एखाद्या कामासाठी बाहेर निघतो, दोन चार पावलं पुढं गेला की लगेच वापस येतो. त्याला म्हणलं का रे, काय नाही म्हणला, मांजर आडवं गेलं, आलं वापस. मला नेहमी प्रश्न पडतो त्या मांजराला काय वाटत असेल हे आडवं गेलं. हा? लय लोक ते मुहूर्त येन तेन बघायचा नाद लोकांना. महाराजांच्या लढाया बहुतेक आमोशाच्या रात्री असायच्या लढाया. मग याला सवय रात्री येतात मावळे, दिवसा आले म्हटल्यानंतर ते घाबरलं. ती म्हणला ते तर दिवसा कस काय आले बाबा. आता ज्या अर्थी दिवसा आलेत त्या अर्थी भक्कम आले असणार, म्हणले भरपूर आले असणार, कारण त्यांना माहिती आहे इथं किती सैन्य, पस्तीस हजाराचं सैन्य. त्या अर्थी कमीत कमी पन्नास हजाराची तरी फौज घेऊन हे आले असतील. आणि त्या भीती भीतीने त्यांनी गडावरचं सगळं सैन्य खाली आणलं युद्ध करायला. गडावर कुणीच ठेवलं नाही त्यांनी, फक्त ते भालदार आणि चोपदार दोघंच ठेवले ते गडाचं संरक्षण करायला. सगळं सैन्य खाली उतरवलं आणि त्यांनी रणांगणामध्ये सैन्य आलं. इकडून मावळ्यांनी जोरदार गर्जना सुरू केल्या, आता जायचं बहादूर खान तोडायचा, त्याचे पस्तीस हजाराची फौज त्याच्या ठिकाणी तुकडे तुकडे त्याचे करून सोडायचे. आणि बहादूर खान म्हणला हे दिवसा आलेत, एक पण परत जाऊ द्यायचा नाही. आणि दोन्हीही फौजा अशा आमने सामने आल्या. इकडून मराठे म्हणत होते जय भवानी जय शिवाजी, हर हर महादेवच्या गर्जना मावळ्याने सुरू केल्या. तिकडून बहादूर खान म्हणत होता आक्रमण तत् दिन दिन काटो तोडो तोडो इन मराठो को. आणि आमने सामने फौज आल्या आणि आता वार होणार की त्याच वेळेला मावळ्यांनी रिवर्स गिअर टाकला आणि मावळे म्हटले भागो, लागले पळायला युद्ध करता करता बरं का. मावळे पुढं मोगल माग, मावळे पुढे मोगल माग, मावळे पुढे मोगल माग. एक मैल झाला, दोन मैल झाला, तीन मैल, चार मैल, पाच मैल, दहा मैल पुढे पळत होते. तेवढ्यात तो बहादूर खान म्हणला रुको रुको रुको, भाग गए म्हणलं हे भगोडे, हे तर सातच हजार आहेत, मला वाटलं पन्नास हजार आलेत काय की. भिले म्हणले हे आपल्याला गेले पळून, चला म्हणले वापस. ते निघालं वापस परत त्याचे सैन्य घेऊन. एक दोन मैल, तीन मैल, चार मैल पुढं गेलं की तेवढ्यात त्याच्या पाठीमागचा सरदार ओरडत ओरडत आला आणि म्हटलं हुजूर ते परत आले. आता त्याच्या सुचायचं बंद झालं त्याला. त्याने परत पुन्हा फौज फिरवली त्यांच्याकडं. आता फौज फिरवली, आता तो चौताळला होता ना, एकदा हुलकवणी झाली होती. इकडून मराठी म्हणले आता तोडायचं यांना, आता नाही सोडायचं. दोन्ही हे सैन्य आमने सामने आलं. इकडून मराठी म्हणत होते हर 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 हर. इकडून तो म्हणत होता आक्रमण तट दिन दिन काटो तोडो इन मराठो को. बघता बघता दोन्ही सैन्य समोर आलं, तलवारी उपसल्या आणि वार होणार. त्याच वेळेला लगेच मावळ्यांनी रिवर्स गेअर टाकला, भागो.
लागले पळायला. ते मावळे पुढे मुघल माग, मावळे पुढे मुघल माग. एक मैल, दोन मैल, दहा मैल, पंधरा मैल, वीस मैल झाले. वीस मैल झाल्यानंतर तो बहादूर खान म्हणला, रुको रुको रुको, हे भगोडे भाग गए, चलो पीछे. लागले पुन्हा वापस. एक मैल झाला, दोन मैल, पाच मैल, दहा मैल, पा दहा मैल निघाला. तेवढ्याच वेळात परत त्याच्या पाठीमागचा सरदार पळत आला. ते म्हटलं, हुजूर ते परत आले. काय राव खेळ लावलाय म्हणे यांनी. दोनदा झालं, ही सगळी सैन्य मी तिकडे नेतोय आणि हे परत जातेत पळून आणि पुन्हा येतेत. असलं चवतळलं ते. ते म्हणला आता सोडायचे नाही. म्हणला झालं, दोन वेळेला हुलकावणी झाली, बास झाली, आता सोडायचे नाही. आता जिथपर्यंत पळतील तिथपर्यंत पळवायचे. आणला जब तक तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नाही. काय म्हणला तो? आता तोडायचे म्हणले, आता हे सोडायचे नाही. आणि करता करता दोन्हीही सैन्य समोरासमोर आलं. इकडून घोषणा झाल्या, तिकडून घोषणा झाल्या. आता मावळ्यांनी ठरवलं, दोन वेळेला हुलकावणी दिली, आता बहादूर खान सोडायचं नाही. एक एक सैन्य धरू धरू याचं कापायचं. यांनी हे विचार केला, दोनदा सोडलं यांना, आता सोडायचं नाही. आणि आमने सामने फौजा आल्या, तलवारी उपसल्या आणि आता वार होणार की त्याच वेळेला मराठ्यांनी परत रिवर्स गेअर टाकला. भागो. पुन्हा लागले मावळे पळायला. मावळे पुढं मुघल मागं, मावळे पुढे मुघल मागं, मावळे पुढं मुघल मागे. एक मैल, दोन मैल, नगर आलं. नगर नंतर शिरूर आलं आणि शिरूर आल्यानंतर रांजणगाव आलं. त्यातला एक सरदार म्हणला, हुजूर रांजणगाव आलं, कुठपर्यंत पळायचंय? रुको. ते म्हणला, तू गप, कळतंय म्हणले मला, नको सांगू तू, आता कळतंय मला, आता नाही थांबायचं. हे जिथपर्यंत जातील तिथपर्यंत ताणायचे, आता यांना सोडायचं नाही. करता करता मावळे पुढे पुण्यामध्ये पोहोचले. हे सगळं सैन्य घेऊन तो बहादूर खान पुण्यामध्ये आला. मावळे पुण्यामध्ये आल्याबरोबर काही गेले कात्रजच्या घाटात, काही गेले तिकडे दिवे घाटात आणि काही गेले सिंहगडच्या घाटात. पुण्यामध्ये कुणीच नाही, तिथे एक मावळा नाही. हे पस्तीस हजाराचं सैन्य घेऊन बहादूर खान पुण्यामध्ये आला. सगळं पुणे त्याने छान मारलं, पण कुठेच त्याला मावळा सापडला नाही. आणि सगळं पुणे शोधल्यानंतर तो म्हटला, गए अब अब नहीं आएंगे. आणि खासी जीत हासिल हुई म्हटला, भगवडे भाग गए. आणि जीतम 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 म्हणत तो परत निघाला. पण ऐका, हा बहादूर खान पस्तीस हजाराचं सैन्य घेऊन पुण्यामध्ये आलाय. ही बातमी एका हिराने करकुंबला थांबलेल्या हंबीररावाकडे पोहोचवली. आणि हंबीररावांना सांगितलं, हंबीरराव रान मोकळे, ते सगळं सैन्य घेऊन पुण्यात आले, बघा तुम्ही आता गाठा बहादूरगड. एकाच खेपेत बहादूरगड घातला, गाठला त्यांनी हंबीररावाने. तिथं कोण होते?
बालदार आणि चोपदार दोघ जण ते एक एका ठोक्यात सुजवले त्यांनी, एक एका ठोक्यात बसले कोपऱ्यात ते. सगळं लुटला गड, सगळा लुटला हंबीररावाने गड, सगळा गड लुटला, एक कोटी उडवले. जेवढं जेवढं मुख्य मुख्य सामान अवघेच होतं ते सगळं घोड्यावरती लादलं आणि ते निघाले. दुर्दैवाने जेवढं घेता आलं तेवढं घेतलं, जे घेता नाही आलं त्याने ते मोठ्या दुःखित अंतकरणाने पेटवून दिलं. त्यांनी ते असं ठेवलं नाही, सगळ्या गडाला काडी लावून दिली त्यांनी, ते निघाले आणि घेऊन ते परत सोलापूर हवेने पुण्यामध्ये आले आणि पुण्यामधून रायगडाला गेले. इकडं हा म्हणत होता जीतम जीतम जीतम, ते आलं ना नगर मार्गे पुन्हा इकडं. आणि जसा जसा बहादूरगड जवळ येत होता त्याला नुसता असा धूरच दिसायला लागला, पेटलेला सगळा पेटलेला धूरच दिसायला लागला. आणि त्याला ते धूर बघून ते विचार करत होता एवढा धूर कुठून यायला लागलाय. तेवढा ते सुजवलेले बालदार चोपदार आले आणि म्हणले हुजूर सब ले गए. ते म्हणलं कोण? मावळे हुजूर. ते म्हणलं मग तो फिर हम किन के पीछे थे? मावळो के. इधर कोण आया था? मावळे हुजूर. ते म्हणलं असं बनवलं काय? मग त्याच्या लक्षात आलं की काही लोकांनी आम्हाला तिकडं नेलं आणि बाकीच्यांनी इकडं गड लुटला. चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं जगातलं हे पहिलं सर्जिकल स्ट्राईक आहे, पहिलं सर्जिकल स्ट्राईक. मला सांगा ह्या मोहिमेला काही खर्च आला का? एखादा मावळा खर्ची पडला? फक्त पळावं लागलं मावळ्याला दोन तीन वेळाला, एवढाच खर्च आला. एक मावळा खर्ची पडला नाही, मोहिमेला खर्च आला नाही, फायदा एक कोटी रुपयाचा फायदा झाला. याला म्हणतात शिवाजी महाराज. महाराज तशी माणसं त्यांनी जोडले होते आणि तेच छत्रपती शिवाजी महाराज या भारतामधल्या महाराष्ट्रामधल्या हरेक व्यक्तीने त्यांच्यावरती गर्व करावा असा राजा होता. भेद नव्हता बरं का राजाकडे, सगळ्या जाती धर्मातले मावळे होते, मुस्लिम समुदायातले देखील मुख्य मुख्य पदावरती काम करणारे मावळे होते आणि या देशाच्या स्वराज्याच्या रक्षणाकरता हे जगलेले मावळे मावळे होते. आणि त्याच तुकोबा शिवाजी महाराजांच्या चरित्राच्या संबंधाने आपण अभंगाची निवड केली आणि तसा अभंग तुमच्या समोर सोडवण्याचा प्रयत्न.